Ramkrushnahari vastra bhandar परिवारामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलेलो आहे किड्स वेअरच्या मुलींच्या सेक्शनमध्ये. तर आपल्याला इथे काय काय मिळतंय पाहूया. तर आता आपण घेऊन आलेलो आहे स्कर्ट टॉप मध्ये अतिशय जबरदस्त असा पॅटर्न आणि जबरदस्त असा कलर आहे. बघा, हा मिळणार आहे टॉप आणि त्याच्या खाली मिळणार आहे हा सुंदर असा स्कर्ट. तर याची किंमत फक्त 370 रुपये आहे. 370 रुपयामध्ये आपल्याला हा स्कर्ट टॉप मिळणार आहे. बघा, हा स्कर्ट टॉप फक्त 370 रुपयामध्ये किड्स वेअर मध्ये आपल्याला मिळण्याचं एकमेव ठिकाण. त्याचबरोबर आपल्याला इथे फ्रॉक मिळते, फ्रॉक सुद्धा मिळणार आहे. पहा, लहान मुलांसाठी फ्रॉक, लहान मुलींसाठी फ्रॉक मिळते. याची प्राइस जी आहे ती फक्त आहे 689 रुपये. त्याचबरोबर आपल्याकडे पॅन्ट आणि टॉप असं मिळणार आहे. हा टॉप मिळतोय आणि त्याच्या खाली अशी पॅन्ट मिळते. अतिशय सुंदर असं डिझाईन पॅटर्न. हे पहा, पॅन्ट टॉप. Ramkrushnahari vastra bhandarच्या सर्व शाखांमध्ये आपल्याला हे किड्स वेअरचे कपडे खरेदी करता येणार आहेत अतिशय माफक दरात. त्याचबरोबर Ramkrushnahari vastra bhandar आपल्याला 4999 रुपयाच्या खरेदीवर थार कार जिंकण्याची सुवर्ण संधी देत आहे. तर या संधीचा अवश्य लाभ घ्या. डिस्क्रिप्शनमध्ये विविध शाखांचे नंबर दिलेत, लोकेशन दिलेत. आपल्या जवळच्या शाखेमध्ये जा आणि भरपूर खरेदी करा. रामकृष्ण हरी.